Lay Awadtes Tu Mala.
अगं तुला सगळीकडे हुडकत होतो मी, मग मला वाटलं तू इथंच असेल म्हणून मग इथं आलो.
खोट्या प्रेमाच्या आठवणी, स्वप्न सगळं सगळं पुसून टाकलेलं बरं.
सानिका, तुला खरंच वाटतंय मी तुझ्यावर खोटं प्रेम केलंय?
वाटत नाही, खात्री आहे माझी. हात सोड. इथनं पुढं मला हात लावायची हिंमत पण करू नकोस.
सॉरी, पण मला तुझ्या संग बोलायचंय ग.
पण मला नाही बोलायचंय. आणि तुझं हे खोटं आहे ना, हे तर मला अजिबात ऐकून नाही घ्यायचंय.
अगं तुला जे मी पत्र लिहिलं त्यात सगळं लिहिलंय की मी कळशीचा आहे, माझं नाव सरकार आहे, मी आप्पांचा मुलगा आहे. ते पत्र तुला मिळालंच नाही का?
कसं मिळेल? जर तू असं काही पत्र लिहिलंच नसशील तर कसं मिळेल मला?
अगं कसं शक्य आहे? शपथ मी.
शब्द तरी खरं घेता येतात का रे तुला, की ह्यात पण खोटं?
सानिका, मला कळतंय तुला राग आलाय. आपण ज्याच्यावर प्रेम करतो, ज्याला जीव लावतो, तो जर असा वागला ना तर राग येईलच, साहजिक आहे. अगं पण मी खरंच कुठल्या चुकीच्या हेतूने तुमच्याकडे आलो नव्हतो ग. मला पैशांची नड होती, गरज होती मला पैशांची, म्हणून तुमच्याकडे आलो होतो. आणि मग तुझ्या प्रेमात पडलो.
प्रेम?
अगं खरंच मी तुझ्या प्रेमात पडलो आणि अजून बी माझं तुझ्यावर खरं प्रेम आहे. तुला जर ते पत्र मिळालंच नसतं तर मग त्या दिवशी तू पिवळा ड्रेस घालून का आलीस? सगळ्यांचं तर ब्लॅक ड्रेस घालायचं ठरलेलं ना.
कारण त्या पत्रात असं लिहिलं होतंस की तू गरीब आहेस, आणि तरी मला जर तुझं प्रेम मान्य असेल तर मी पिवळा ड्रेस घालून येईन, आणि म्हणूनच मी आले होते. पण मला काय माहिती रे की तुला पैशांची गरिबी नाहीये, तुला मनाची आणि तुझ्या तत्वांची गरिबी आहे.
सानिका.